मान्सूनपूर्व वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी साताऱ्यातील नगरपालिका प्रशासनाने अनधिकृत फ्लेक्स प्रकरणी ॲडव्हर्टाईज एजन्सीसह होर्डिंग फ्लेक्स लावणाऱ्या अडतीस जणांना नोटिसा बजावल्या आहेत. संबंधित इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट पुढील सात दिवसात सादर न केल्यास तसेच नगरपालिकेची परवानगी सादर न केल्यास नगरपालिका प्रशासन अनधिकृत बॅनर, फ्लेक्स, होर्डिंग्ज नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून हटवणार असल्याचा इशारा मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिला आहे. साताऱ्यातील बसस्थानक परिसर, पोवई नाका, राजवाडा, नेताजी सुभाषचंद्र चौक, बॉम्बे रेस्टॉरंट चौक येथील मोठे होर्डिंग्ज लावण्यात आले असून यातील काही होर्डिंग्ज धोकादायक असल्याचे निदर्शनास आले आहे. यापुढील सात दिवसात संबंधित होर्डिंग्ज धारकांनी स्ट्रक्चरल ऑडिट सादर न केल्यास कारवाई होणार असल्याचं अतिक्रमण विभागाचे प्रशांत निकम यांनी स्पष्ट केले आहे.
नमस्कार, मी प्रशांत शिवाजीराव निकम, सातारा नगरपालिका अतिक्रमण विभाग म्हणून मी काम करीत आहे. माननीय मुख्याधिकारी साहेब अभिजित बापट साहेब यांच्या सूचनेनुसार आणि दरवर्षीच्या मान्सूनपूर्व कालावधीत वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे होर्डिंग्ज कोसळून होणाऱ्या दुर्घटनामुळे जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी सातारा नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत सातारा शहरातील विविध अशा होर्डिंग संस्थांना, एक अडोतीस संस्थांना, ॲडव्हर्टायझर्स कंपनींना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. त्या नोटिसीद्वारे त्यांना सात दिवसाच्या आत सन पंचवीस सव्वीसच्या सालाकरता होर्डिंगचे स्ट स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याचा दाखला आणि स्टॅबिलिटी सर्टिफिकेट, जेणेकरून वादळी वाऱ्याच्या चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वाऱ्याच्या वेगास सदरचे होर्डिंग टिकू शकेल, पडणार नाही, त्यामुळे कोणतीही दुर्घटना होणार नाही, याबाबतचं सर्टिफिकेट सादर करण्यासाठी नोटिसा बजावलेल्या आहेत. त्या नोटिसांचं तसंच जाहीर सूचनासुद्धा आम्ही सातारा शहरातील वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करून करून प्रसिद्धी दिलेली आहे. आज नव्याने काल एक नोटीस आम्ही इश्यू जारी केलेली आहे सर्व होर्डिंगधारकांना की उंच इम सातारा शहरातील उंच इमारतींवर असणारे होर्डिंग्स हे सात दिवसाच्या आत होर्डिंगधारकांनी स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा सात दिवसाची मुदत संपल्यानंतर नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागामार्फत सदरचे होर्डिंगवर जप्त करण्याची आणि होर्डिंग कट करून काढण्याची कारवाई करण्यात येणार असून मिळकतधारक ज्या मिळकतींवर होर्डिंग उंच मिळकतींवर होर्डिंग्ज आहेत अशा मिळकतधारकांवर व होर्डिंगधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यानुसार तशा सूचना आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडील आदेश दिनांक आठ पाचचा आदेश देखील आम्हाला प्राप्त आहे. त्यानुसार त्यापूर्वीच आपण सातारा नगर परिषदेने होर्डिंगधारकांना सूचित करून धोकादायक इमारत होर्डिंग्ज तात्काळ उतरून उतरून घेण्याच्या व संभाव्य धोका टाळण्याच्या दृष्टिकोनातनं स्वतःहून होर्डिंग उतरावेत बाबतच्या नोटिसा जारी केलेल्या आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.